खोपोलीत राष्ट्रवादी काँग्रेस समोर शिंदे गट, भाजप आणि महाविकास आघाडीचे मोठे आव्हान, युती आघाड्या कशा होतात याची उत्सुकता. निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत नगर परिषद निवडणुकांची घोषणा केल्यानंतर खोपोलीत राजकीय हालचालींनी वेग घेतला आहे. खोपोली नगरपालिकेत थेट नगराध्यक्ष आणि एकतीस नगरसेवक पदांसाठी निवडणूक होणार आहे. पालिकेतील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस समोर शिंदे गट, भाजप आणि महाविकास आघाडीचे मोठे आव्हान असणार आहे. निवडणूक जाहीर झाल्याने युती आणि आघाड्या कशा होतात याचीही मोठी उत्सुकता आहे. खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्षपद आणि एकतीस जागांसाठी दोन डिसेंबरला निवडणूक होत आहे. नगराध्यक्षपद थेट असून सर्वसाधारण गटातून निवडले जाणार आहे. मंगळवारी निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत निवडणुकांची घोषणा केली. नामनिर्देशन पत्र दहा नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबरपर्यंत भरता येणार आहेत. अठरा नोव्हेंबरला छाननी, एकवीस नोव्हेंबरला अर्ज मागे घेता येतील. निवडणूक चिन्हाचे वाटप सव्वीस नोव्हेंबरला झाल्यानंतर दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल आहे. निवडणूक आयोगाने घोषणा केल्यानंतर खोपोलीतील राजकीय हालचालींनी वेग घेतला आहे. सात वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सुमन अवसरमल थेट नगराध्यक्षपदी निवडून आल्या होत्या. त्यामुळे पालिकेतील सत्ताधारी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेससमोर शिंदे गट, भाजप आणि महाविकास आघाडीचे मोठे आव्हान या निवडणुकीत असणार आहे. नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्याने युती आणि आघाड्या कशा होतात याचीही मोठी उत्सुकता आहे. राज्यात सत्तेत असलेले भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे गट खोपोलीत एकमेकांच्या विरोधात लढण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. शिंदे गटाला रोखण्यासाठी सर्व पक्ष एकत्र येतील अशी शक्यताही वर्तवली जात असून निवडणूक जाहीर झाल्याने राजकीय वातावरण तापले आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.